नमस्कार मंडळी, माझी बहीण यशस्वी ही आजोळ या डेकेअर सेंटरची सेंटर ओनर आहे. पुण्याच्या नांदेड सिटीमध्ये गेली 12 वर्ष ती हे डेकेअर सेंटर अगदी यशस्वीपणे चालवतीये. एका सेंटरपासून चालू केलेलं हे काम आता 5 सेंटरपर्यंत येऊन पोचलेलं आहे. पहिली 3 सेंटर्स चालवण्यात तिच्या नावाप्रमाणेच यश आल्यामुळे चौथं सेंटर ओपन करण्याच्या मार्गावर असतानाच या 3 सेंटरमधलं तिचं काम बघून आणि पालकांचा प्रतिसाद बघून खुद्द नांदेड सिटी मॅनेजमेंटनीच तिला एक जागा देऊ केली. आणि मी भारतात असताना त्या दोन्ही सेंटर्सचं उद्घाटन व्हावं अशी तिची खूप इच्छा होती, कारण तिच्या या यशाची साक्षीदार मी अगदी पहिल्यापासूनच आहे. ही दोनही सेंटर्स नांदेड सिटीमधल्या सूर या अपार्टमेंटमध्ये आहेत. या उद्घाटनाची सगळी जय्यत तयारी तिच्या स्टाफनी आणि तिनी अतिशय उत्तमरित्या केली होती. सगळ्यात पहिल्यांदा सूर्य अपार्टमेंटमध्ये फ्लॅटमध्ये जे डेकेअर चालू होणार आहे तिथे कलशपूजन केलं. नोकरी करणाऱ्या प्रत्येक पालकाला असं वाटत असतं की आपल्या पाल्याला एक सुरक्षित, प्रेमळ आणि शिक्षण मूल्यांनी भरलेलं असं डेकेअर सेंटर पाहिजे आणि आजोळ डेकेअर सेंटर हे सगळे निकष पूर्ण करतं. यशस्वीच्या नेतृत्वाखाली चालणारी ही सेंटर्स सुरक्षित तर आहेतच, पण यामध्ये असलेला स्टाफ हा प्रशिक्षित आणि प्रेमळ आहे. आता तुम्ही बघितलंच असेल की हा फ्लॅट इतका सुंदर पद्धतीने विशिष्ट रंगसंगतीने सजवलेला आहे की ज्यामुळे हा मुलांना आपलासा तर वाटतोच, पण इथे सुरक्षितही वाटतं. इथे कलशपूजन झाल्यानंतर आता मी तुम्हाला घेऊन आली आहे सूरमधल्याच या क्रश एरियामध्ये, जी जागा डेकेअर सेंटर चालवण्यासाठी मॅनेजमेंटनी तिला दिली आहे. अतिशय सुंदर आणि स्वच्छ हा असा परिसर आहे. इथल्या सुद्धा उद्घाटनाची सगळी तयारी खूप सुंदर प्रकारे करण्यात आली होती. मुलांना आवडतील अशा सगळ्याच गोष्टी इथे होत्या. बाहेर बलून्स होते, छान रांगोळी काढली होती आणि आतमध्ये मुलांसाठी खेळणी पण मांडून ठेवली होती, कारण क्रिएटिव्ह लर्निंग थ्रू प्ले ही आजोळची खासियतच आहे. चला, तुमचं इथे स्वागत आहे. या सेंटरचं उद्घाटन आजोळ डेकेअर सेंटरचे ओनर मिस्टर हेमंत कुलकर्णी आणि सोसायटीचे अध्यक्ष रत्नदीप जाधव यांच्या हस्ते झालं. आजोळ डेकेअर सेंटरबरोबरच इथे आजोळ प्री स्कूल पण आहे. या सगळ्या सेंटर्समध्ये अगदी तान्ह्या बाळापासनं 10-12 वर्षांपर्यंतची मुलं पण येतात. त्यामुळे या सगळ्या वयोगटातल्या मुलांच्या आहारापासनं त्यांना इथे मिळणाऱ्या जीवनमूल्य शिक्षणापर्यंतची सगळी जबाबदारी आजोळ घेतं. आजोळ या नावातच सगळं काही आहे, हो ना? इथलंही कलशपूजन छान पार पाडलं आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून बाप्पाची आरती केली. या आनंद सोहळ्याला मित्रमैत्रिणी, नातेवाईक आणि आजोळचा सगळा स्टाफ होता. आम्ही सगळ्यांनी यशस्वी आणि महेंद्रला शुभेच्छा दिल्या, कारण जसं आपण म्हणतो यशस्वी पुरुषामागे एक स्त्री उभी असते, तसंच यशस्वीच्या मागे महेंद्र हा कायम ठामपणे उभा असतो. आणि आमच्या आईची पण या व्यवसायामध्ये तिला खूप साथ मिळते. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघून आमच्या आनंदामध्ये सामील झालात, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचेही मनापासनं खूप खूप धन्यवाद.